जय महाराष्ट्र. आपण बघूयात आज वडगावमध्ये या ठिकाणी बकासूर आणि महिब्याचा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील दादा यांच्या रुस्तम हिंद मैदानापासून पहिल्यांदाच हा पैरा ठरला आणि या ठिकाणी सेमीला गट फायनलमध्ये ही जोडी गेलेली आहे. आणि आपल्याबरोबर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील दादा, त्याचबरोबर हिंद केसरी संतोष वेताळ आबा ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि या बाजूला आपण बघूयात बकासूर आणि बकासूरचे मालक मोहिल शेठ या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण या पास झाल्या झाल्या सेमी पास होऊन फायनलमध्ये गेल्या गेल्या ही सर्व मंडळी आलेली आहेत आणि हा आनंद बघूयात आपण. आबांना विचारूयात, आबा तुम्हाला आता बकासूर आणि महिब्याचा पैरा झालेला आहे, तर ह्या पैऱ्यानंतर फायनलमध्ये काय होईल असं तुम्हाला वाटतंय?
चंद्रहार दादाने रुस्तुम हिंद स्पर्धा घेतली भाळवणीमध्ये आणि भारतातली सर्वात मोठी स्पर्धा महिब्या आणि बकासूर या जोडीने गाजवली आणि पूर्ण भारतभर या स्पर्धेचं नाव लौकिक केला. त्यांचा 2 ते 3 वर्षानंतरचा आज पायरा झालेला आहे आणि आज ही विशेष म्हणजे डबल महाराष्ट्र चंद्रहार दादांच्या सासऱ्यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आहे त्यांच्या सासरवाडीला वडगाव तालुका कराड या ठिकाणी आणि त्या ठिकाणी डबल हा पायरा झालेला आणि ही आज गाडी विशेष म्हणजे चंद्रहार पाटील यांच्या नावावरती पळणार आहे आणि मला एक पूर्ण विश्वास आहे की आज ह्या गाडीचा प्रथम क्रमांक आल्याशिवाय राहणार नाही.
खरंच आहे. आपण बघूयात डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील दादा यांच्या नावावर आज ही गाडी पडली. महिब्या आणि बकासूर पळला आणि फायनलसाठी पात्र झाला. महिब्या आणि बकासूरला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.